साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पूर्णपीठ असलेल्या माहूर गडावरील श्री रेणुका देवी मंदिर परिसरातील मुक्या प्राण्यांना भक्तांची आस चैन पडू देताना दिसत नाही. कोरोना महामारीमुळे मंदिर बंद असल्याने पहिल्यासारखे भक्तांचे प्रेम न मिळणे हे या प्राणी मात्रांसाठी विरहाचे कारण ठरले आहे. वर्षानुवर्षापासून चालत आलेले हे नाते पूर्व पदावर कधी येते याची प्रतीक्षा माहूर गडावरील वानरांना लागली आहे. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पूर्णपीठ असलेले माहूर गडावरील श्री रेणुका देवी मंदिर प्रसिद्ध आहे. मंदिर परिसरात वानरांचाही वावर मोठ्या प्रमाणात आहे. मागील एका वर्षापासून अधूनमधून मंदिर बंद असल्याने या वन्य प्राण्यांच्या पोटाचा खळगीचा प्रश्न गंभीर बनला आहे. मात्र मागील आठ दिवसापासून श्री रेणुका देवी संस्थानने मंदिर परिसरातील वानरांच्या चारा पाण्याचा प्रश्न निकाली काढला असून येथील व्यापारी बांधवांनी पिण्याच्या पाण्याचीही सोय केली आहे. या लॉकडाऊनमुळे गडावरील वन्य प्राण्यांवर मोठा फरक पडला आहे. त्यांचा चारा पाण्याचाही प्रश्न गंभीर बनला होता. श्री रेणुकादेवी मंदिर परिसरातील वानर हे माणसाळलेले असल्याने त्यांचा लळा श्री रेणुकादेवी मंदिर संस्थान येथे दर्शनाला येणाऱ्या भाविकांना लागलेला असतो. हा लळाच बहुधा आनंद आणि विरहाचे कारणही बनतो. श्री रेणुकादेवी मंदिर परिसरात नेहमी दोनशे वानराचे वास्तव्य असते. सोबतच दर्शनासाठी भक्तांची रेलचेलही असते. आलेला भक्त या वानरांना खाण्यासाठी काही ना काही घेऊन येत असतो. कोणी फळे, बिस्किट, खाद्यपदार्थ देतात. काही नसेल तर प्रसाद दिला जातो. परंतु मंदिर बंद असल्याने आता माहूर गडावर माता रेणुकाच्या दर्शनासाठी भाविक येत नाही. त्यामुळे संस्थानकडूनच या प्राण्यांच्या भोजनाची व्यवस्था केली. परंतु इतर भक्तांचे अचानक येणे बंद का झाले याचे प्रश्नार्थक चिन्ह या वानरांच्या चेहऱ्यावर दिसल्याशिवाय राहत नाही. असाच काहीसा अनुभव श्री रेणुकादेवी संस्थान येथील भेटीत अनुभवायला मिळाला. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.